अखिल भारतीय सफाई मजदूर काँग्रेस संघटना Maharashtra प्रदेशद्वारा आयोजित सफाई कामगार यांच्यावर होत असलेल्या अन्यायाविरुद्ध आणि सफाई कामगाराच्या संरक्षणासाठी असलेली लाड व पांगे समितीच्या मूळ शिफारसीला शासन फेरबदल करून या समाजावर करीत असलेल्या अन्यायाविरुद्ध लढा देण्यासाठी एक दिवसीय महाअधिवेशन 2 जानेवारी 2024ला गोदावरी इंजिनिअरिंग कॉलेज जळगाव करिता जास्तीत जास्त संख्येने समाज बांधवांनी उपस्थित राहावे याकरिता आवाहन करण्यास आणि पुलगाव शहरातील सफाई कामगार व समाजाला मार्गदर्शन करण्याकरिता अखिल भारतीय सफाई मजदूर काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष रोहित रंगलालजी बक्षी यांनी पुलगाव शहरात भेट देऊन उपस्थित होते. पुलगाव शहरात पुलगाव शाखेच्या वतीने नगर परिषदेच्या प्रांगणात आयोजित करण्यात आलेल्या या आवाहन व मार्गदर्शन सभेला समाज पंचायतीचे सरपंच गणेशजी खोडे प्रामुख्याने उपस्थित होते. मंचावर माजी नगराध्यक्ष शालवंती डाबोळे उपस्थित होते. स्वच्छता निरीक्षक मनोज खोडे यांनी पाहुण्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. आयोजित केलेल्या कार्यक्रमात मुख्य मार्गदर्शक जिल्हा अध्यक्ष रोहितजी बक्षी यांनी केले, तर कार्यक्रमाचे प्रास्ताविक संजय डाबोडे, पुलगाव शहर शाखा अध्यक्ष यांनी केले. तसेच आभार प्रदर्शन सुनील मांजरे यांनी केले. यावेळी संघटनेचे युवा प्रकोष्ठ वर्धा जिल्हा अध्यक्ष अविनाश जयदे, सम्राट खैराल, संदीप डाबोडे, नीरज खोडे, मनोज मांजरे, चेतन चावरे, धीरज बोयत, कुंदन चावरे, रवी चावरे, नरेश येदबान, शुभम सियोता यांच्यासह मोठ्या संख्येने सफाई कामगार व समाज बांधव हजर होते. अश्विन शहा, Vidarbha news, Pulgaon.